मी आज बनवते राघवदास लाडू. मस्त लाडू लागतात, अगदी तोंडात टाकल्याबरोबर हे लाडू विरघळले जातात. तसंच योग्य प्रमाण या लाडवाचं मी सांगणार आहे, म्हणजे कसं बनवायचं, किती घ्यायचं, परफेक्ट असं प्रमाण वापरून जर आपण हे लाडू केले ना तर हे लाडू अप्रतिम चवीचे होतात. तर चला पटकन सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतली. डाळीला स्वच्छ कपड्याने पुसले, म्हणजे काय होतं डाळीवरची जी काही धूळ असेल किंवा पावडर वगैरे असेल ती निघून जाते. आता या डाळीला की नाही एक 15 ते 20 मिनटं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं. छान असं खरपूस होईपर्यंत भाजायचे. तर इथे बघा डाळ छान अशी भाजून झालेली आहे, मस्त कुरकुरीत झाली डाळ. आता आपण हिला काढून घेऊया. तर परातीमध्ये डाळ काढून घेतल्याच्या नंतर एक 10 मिनटं याला थंड करून घ्यायचं. फॅन खाली ठेवून द्यायचं, म्हणजे ती डाळ थंड होते. आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं रवाळसर वाटून घ्यायचं आहे. तर या डाळीचा आपल्याला रवा तयार करायचा, एकदम पावडर अजिबात करून घ्यायची नाही, मस्त रवाळसर वाटून घ्यायचं. तर इथं बघा या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, छान असं रवाळसर वाटून घेतलंय. आता उरलेली डाळ पण अशीच वाटून घेणार आहे मी. बाकीची उरलेली डाळ होती ना तिला पण मी असंच रवाळसर वाटून घेतलंय. आता या वाटून घेतलेल्या रवाळसर डाळीमध्ये आपल्याला की नाही तूप आणि दूध घालायचे. तर इथं 3 ते 4 टेबलस्पून होईल इतकं मी तूप घालणार आहे आणि अर्धी वाटी दूध. हे मिश्रण आपल्याला थोडंसं ओलसर करून घ्यायचंय. आता इथे तूप आणि दूध टाकून झाल्याच्या नंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पिठाला छान असं लागलं पाहिजे सगळीकडं तूप आणि दूध. तर इथे चम्मचनी बरोबर व्यवस्थित मिक्स करता येत नाही म्हणून मी आता हाताने मिक्स करून घेते, म्हणजे छान असं मिक्स होईल नाही का. तर आता हे मिश्रण की नाही आपल्याला 1 तासासाठी झाकून ठेवून द्यायचं, म्हणजे रवा जो आपण डाळीचा रवा तयार करून घेतला ना तो छान मुरला जाईल. तर 1 तासानंतर बघा मस्त रव्यामध्ये सर्व दूध आणि तूप मुरलेलं आहे. आता या रव्याला आपल्याला चाळून घ्यायचं आहे. तर हा डाळीचा रवा आहे ना पूर्ण आपल्याला मस्त चाळून घ्यायचा आहे. चाळून घेतल्यामुळे काय होतं, सगळा रवा मोकळा होतो. म्हणजे आपण त्याच्यामध्ये दूध आणि तूप टाकले ना तर थोडंसं गाठी तयार होतात त्याच्यामध्ये, तर त्या मोकळ्या होतात आणि मस्त मोकळा सळसळीत आपल्याला जसा लाडवासाठी लागणार आहे ना रवा तसा परफेक्ट रवा आपल्याला मिळतो. तर इथे सर्व पीठ मी चाळून घेतले, मस्त मोकळा सळसळीत रवा झालाय.
तर आता या डाळीच्या रव्याला आपल्याला भाजून घ्यायचे. तर अर्धी वाटी तूप या कढईमध्ये टाकून घेणार आहे मी आणि नंतर आपण चाळून घेतलेला रवा. तर या डाळीच्या रव्याला ना छान असं गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं, म्हणजे खरपूस होईपर्यंत भाजायचे. मीडियम टू लो फ्लेमवरती या रव्याला भाजण्यासाठी एक 10 ते 12 मिनटं लागतात, कारण जितका जास्त वेळ लागतो ना हे लाडू बनवण्यासाठी तितकेच ते जास्त चवीचे लागतात. तर इथं बघा मी मस्त एक 10 ते 12 मिनटं या लाडवाला म्हणजे या मिश्रणाला भाजून घेतले. आता याला कढईतून बाहेर काढून घेते. पुन्हा एकदा कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे आणि आता फ्राय करून घेणार आहे ड्रायफ्रूट्स. तर इथं मी काजू आणि बदाम घेतले, त्याचबरोबर याच्यामध्ये थोडेशा मनुका देखील मी टाकणार आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे. छान असे फ्राय झाल्याच्या नंतर लगेचच बाहेर काढून घ्यायचे, नाही तर जास्त वेळ फ्राय करत बसलो तर ते जळून जाते. तर त्याच कढईमध्ये मी एक वाटी रवा टाकून घेतलाय, पण रवा टाकतानाचा व्हिडिओ झालाय स्किप. तर इथे मी एक वाटी रवा टाकलाय आणि आता अजून थोडंसं तूप टाकून घेते. रवा देखील आपल्याला छान असा मस्त गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे मस्त रवा भाजलाय, गुलाबी रंग आलाय बघा त्याला. आता हा भाजून घेतलेला रवा देखील आपण काढून घेऊया. एक वाटी ओलं खोबरं किसून घेतलंय मी. आता याला देखील एक 3 ते 4 मिनिटं कढईमध्ये टाकून परतवून घ्यायचे. ओलं खोबरं पण भाजून झालेलं आहे आणि त्यालाही मी परातीमध्ये काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी मावा टाकलाय, म्हणजेच खोवा टाकलाय आणि या खोव्याला छान असं भाजून घ्यायचंय. खोवा भाजताना सुरुवातीला तो पातळ होतो आणि नंतर पूर्वस्थितीत येतो तो वापस. तर इथं खोवा पण छान असा भाजून झालाय, त्याला पण मी आता काढून घेते. तर इथं लाडवासाठी जेवढं काही साहित्य लागणार आहे ना तेवढं मी भाजून घेतलंय. आता याचा पाक तयार करायचा आहे. तर इथं कढई गॅसवरती ठेवली, त्याच्यामध्ये 2 वाटी मी साखर टाकणार आहे, म्हणजेच अर्धा किलो मी चण्याची डाळ घेतलेली. तर इथं मी अर्धा किलोच साखर घेणार आहे, कारण त्याच्यामध्ये रवा आपण टाकलाय, त्याचबरोबर खोबरं गेलेलं आहे, तसंच मावा देखील आपण टाकलाय. त्याच्यामुळे मी इथं अर्धा किलो साखरच लाडवासाठी वापरणार आहे, म्हणजे परफेक्ट असे गोड लाडू तयार होते. तुम्हाला याच्यापेक्षा जर कमी गोड हवे असतील तर तुम्ही कमी साखर टाका.
सगळं मिश्रण मी एका मोठ्या परातीमध्ये टाकून दिले, कारण ह्या छोट्या परातीमध्ये व्यवस्थित मिक्स करता येणार नाही म्हणून. आता याच्यामध्ये तळून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स होते आपण ते टाकून द्यायचे आणि मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इकडे पाक पण आपला तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, तर त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकून दिलेली आहे 1 टेबलस्पून मी. मस्त मिक्स करून घेतले आणि परफेक्ट असा पाक झालेला आहे तयार. तरी तर आपल्याला एक तारीचा पाक वगैरे काही करायचा नाही, चिवटसर पाक झाला पाहिजे. थोडीशी पाकाला चकाकी यायला सुरुवात झाली आणि पाकावरती असे बुडबुडे आले ना तर समजायचं पाक परफेक्ट झालाय. आता हा तयार झालेला पाक आहे ना तो परातीमध्ये टाकून द्यायचा, म्हणजेच मिश्रणामध्ये, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तरी ते थोडासा पाक मी साईडला ठेवलाय, लागलाच तर तो पुन्हा एकदा मी टाकून देईन याच्यामध्ये. पण अगोदर सर्व मिश्रण जे आहे ना ते मस्त व्यवस्थित मिक्स करून घेणं गरजेचं आहे. थोडासा उरलेला जो पाक होता तो मी पुन्हा एकदा याच्यामध्ये टाकून दिलाय. मस्त मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि आता याला 1 ते 1.5 तासासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे जो पाक आहे ना आपला तो याच्यामध्ये मस्त मुरला जाईल. तर 1.5 तासानंतर बघा हे मिश्रण किती घट्ट झालंय, म्हणजेच सगळा पाक या मिश्रणाने शोषून घेतलाय. आता आपल्याला हे लाडू वळण्यासाठी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर लाडू पण बघा किती मस्त वळला जातोय, चवीला तर एकदम अप्रतिम मस्त, तोंडात टाकल्याबरोबर विरघळला जातोय. मला तर वाटतंय कुठल्याच लाडवाला याची सर येणार नाही, इतका अप्रतिम चवीचा लाडू होतोय हा. नक्की ट्राय करा आणि करून बघा, नंतर कमेंट करून सांगा मला की कसे झालेले लाडू. तर आता याच पद्धतीने मी बाकीच्या उरलेल्या जे मिश्रण आहे त्याचे लाडू वळून घेते फटाफट. तर इथे लाडू झालेले आहेत तयार, खूप मस्त अप्रतिम चवीचे, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडवातला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा आतल्या बाजूने पण किती मस्त झालाय. चला तर मग भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी व्लॉगमध्ये.